मतांसाठी राज्यातल्या एका नास्तिक नेत्याने ब्राह्मणांना बोलवून महामंत्र जप, आमदार गोपीचंद पडळकरांचा गौप्यस्फोट. मत घेण्यासाठी काही नास्तिक लोक राज्यामध्ये आहेत. असाच एक मतांसाठी नास्तिक असणाऱ्या नेत्याने घरामध्ये 101 ब्राह्मणांना बोलवून महामंत्र जप केला आहे, पण याची कोणतीच बातमी बाहेर आलेली नाही, असा गौप्यस्फोट भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी केला आहे. मतांसाठी नास्तिक व्हायचं आणि अडचण आली की ब्राह्मणांना बोलवायचं आणि मंत्र जप करायचा, असा एक नास्तिक नेता राज्यात आहे, असं देखील गोपीचंद आमदार पडळकर यांनी म्हटलेलं आहे. SANGLI च्या मिरजेत ब्राह्मण समाजाच्या वतीनं आयोजित सत्कार समारंभ प्रसंगी ते बोलत होते. पडळकरांच्या विधानानंतर राज्यातला हा नास्तिक नेता कोण आहे आणि पडळकरांचा रोख कोणाकडे आहे, अशा चर्चा सुरू झाल्या आहेत.
नास्तिक लोक खूप असतात हो. मतं घेण्यासाठी काही नास्तिक लोक राज्यामध्ये आहेत. मतं घेण्यासाठी त्यांना नास्तिक व्हावं लागतं, मतं मिळत नाही. पण जेव्हा काही अडचणी आल्या त्या ब्राह्मणांना बोलवायचं आणि मंत्रतंत्र तयार घरात करून घ्यायचे. माझ्या कानावरती आलं, या महाराष्ट्रातल्या एका नेत्यानं 101 ब्राह्मणांना, जो नास्तिक नेता आहे, मतासाठी तो नास्तिक आहे, पण घरामध्ये आणून महामृत्युंजय जप केला. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युर्मोक्षे यमामृतात. 101 ब्राह्मणांनी आतमध्ये, बातमी नाही, पेपरला नाही, बाहेर नाही, हे सगळं चालू असतं. आणि म्हणून जे बोलायचं तेच करायला पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.